परिषद ही जवळपास परवा मी या निवडणुकीमध्ये शर्यतीमध्ये होतो. मी माझी इच्छा व्यक्त केली होती, परंतु इच्छा व्यक्त केल्यानंतर महाराज साहेबांना संधी मिळाल्यानंतर माझी प्रत्यक्षात भेट होऊ शकली नाही. नक्कीच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून फॉर्म भरण्याची संधी मला त्यावेळेला महाराज साहेबांच्यावर आली होती, परंतु मलाही Mumbai मधला असणारा एक मोठा आमचा Mathadi वर्ग आहे, ज्या वर्गाचा उल्लेख प्रतिस्पर्धी असणाऱ्या तुतारीच्या चिन्हावर असणाऱ्या उमेदवारांनी केला होता आणि मग आम्हालाही आमच्या संघटनेची बैठक घेणं फार गरजेचं होतं. आणि म्हणून पत्रकार फॉर्म भरताना माझी अनुपस्थितीमध्ये काहींचे फोन आले मला, त्याच्यामुळे मी सांगितलं की लवकरच आमच्या संघटनेची बैठक झाली की त्यानंतर Satara मध्ये येऊन पत्रकार परिषद देऊन महाराजांनाही शुभेच्छा देईल आणि मग कमळ या चिन्हावरच्या उमेदवाराचं संपूर्ण काम, जी जबाबदारी मला जिल्हाध्यक्ष आणि आमचे नेते देतील त्या पद्धतीने काम सुरू होईल. काल आमची Mathadi चळवळीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. नक्कीच उमेदवार जो तुतारीवरचा आहे या उमेदवाराला या निवडणुकीमध्ये संधी मिळाली आणि त्यांनी अपेक्षा पत्रकारांच्या समोर व्यक्त केली की माझ्या पाठीही Mathadi कामगार आहे. नक्कीच आमच्या संघटनेमध्ये अशा प्रकारचा कधीच कुठला दुजाभाव होत नसून या अगोदर कधी झाला नव्हता. परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला मला शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून धनुष्यबाण हे चिन्ह मिळालं होतं, त्यावेळेला ते प्रत्यक्षात घड्याळ या चिन्हावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार म्हणून त्यांनी काम केलं होतं. त्यावेळेला त्यांनी कडकडून विरोध केला होता आणि त्या विरोधामुळेच काही प्रमाणामध्ये मला पराजयाला सामोरं जावं लागलं होतं. एकाच चळवळीमध्ये काम करत असताना आपला सहकारी ज्यावेळेला जरी दुसऱ्या पक्षातनं उभा जरी राहिला तरी आपण त्याला मदत करू शकतो, परंतु त्यांनी तसं केलं नाही आणि मी अपेक्षा तिने केली नाही. परंतु त्या दिवशी फॉर्म भरण्याच्या आदल्या दिवशी ज्या गर्वाने, ज्या आनंदामध्ये त्यांनी माझ्या पराजयाच्या बद्दलचं जाहीर उल्लेख केला ते कुठंतरी मलाही थोडंसं खटकलं. माझा पराजय हा त्यांच्यामुळे जरी झाला तरी त्यांनी निवडणुकीमध्ये 2 लाखाच्या आतमध्ये मतं पडतील असं भाष्य केलं होतं. त्याच्यामुळे मला सातारकरांनी आणि Mathadi कामगारांनी उचलून धरलं आणि 4.5 लाख मतं.
थोडं पडदा उघडता नाही, 4.5 लाख मतं त्यावेळेला पडली. आम्ही काल Mathadi संघटनेची ज्या वेळेला बैठक घेतली त्या बैठकीमध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीने चर्चा केली. नक्कीच त्यांच्या विचाराचाही संघटनेमध्ये कामगार कार्यकर्ता आहे, मी कधीच नाकारू शकत नाही, कारण आम्ही जवळपास एकाच वेळेला संघटनेमध्ये कामाला जरी असलो तरी त्या ठिकाणी त्यांना लवकर आमदारकी मिळाली होती. त्याच्यामुळं त्यांच्या विचाराच्या कार्यकर्त्यांनी मत मांडल्यानंतर मीही त्या ठिकाणी माझं मत मांडलं की या युनियनचे संस्थापक म्हणून मी नरेंद्र अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब पाटलांचा मुलगा, त्याचबरोबर सातत्याने Mathadi कामगारांच्यावरती ज्या ज्या वेळेला काही अडचणी आल्या त्या त्या वेळेला मी प्रत्यक्षामध्ये झोकून जाऊन काम करून देण्याचं काम केलं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये अण्णासाहेबांच्या परिवारामध्ये आणि Mathadi कामगार संघटनेमध्ये पहिल्यांदा खासदारकीची जबाबदारी मिळाल्यानंतर अपेक्षित होतं की त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करावं. जर त्यांचा पक्ष त्यावेळेला वेगळा जरी होता तरी त्यांनी कार्यकर्त्यांना अडवणं, ठिकठिकाणी जाऊन प्रचारसभा घेऊन कशाप्रकारे संघटनेचा पदाधिकाऱ्याला पराजयाला सामोरं जावं लागेल याचा कडकडून त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला होता. आणि हे सगळे मुद्दे मी माझ्या संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या समोर मांडले, कार्यकर्त्यांच्याही ते लक्षात आलं आणि कार्यकर्त्यांनाही आम्ही आव्हान केलं की अण्णासाहेबांचा मुलगा म्हणून किंवा Mathadi कामगारांच्या संघटनेचा मी सरचिटणीस या पदावर काम करताना माझ्या विरोधामध्ये संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं, प्रत्यक्षात 5 वर्ष मी कुठे ह्याचं भाष्य केलं नाही आणि आता निवडणुकीमध्ये जर ते अपेक्षा करत असतील तर म्हटलं मी तर त्यांना साथ देणार नाही. आणि जे Mathadi कामगार देऊ इच्छितात त्यांनी पहिला विचार करावा की नक्की ज्या व्यक्तीने साहेबांचा मुलगा म्हणून किंवा Mathadi चळवळीमध्ये वेगवेगळ्या प्रश्नाला मागच्या काही वर्षापासून सक्रियपणे काम केल्यानंतर एका संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये काम करण्याला साथ द्यायची का नाही द्यायची. आणि म्हणून हा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवावा आणि सातारकरांच्याही लक्षात आलं पाहिजे की आज छत्रपती Udyanraje Bhosle साहेब महायुतीचे उमेदवार आणि कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवत असताना माझा पूर्णपणे कार्यकर्ता आणि मी स्वतः त्यांच्यासोबत त्यांच्या निवडणुकीच्या विजयाच्या दृष्टिकोनातून आम्ही संपूर्णपणे काम करणार आहोत. मागच्या आठवड्यामध्ये एक व्हिडिओ सर्क्युलेट झाला, तो म्हणजे तुतारी आणि शौचालय. आता मी मागच्या वेळेला शब्द वेगळा वापरला होता, परंतु काही चांगल्या पत्रकारांच्या सूचना आल्या, काहींनी सूचना केल्यात की साहेब तो शब्द जर अश्लील आहे तर तुम्ही शौचालय शब्द वापरला तर बरं होईल. तर मी शौचालय शब्द वापरतो आणि तुतारी आणि शौचालय आणि या शौचालयाबद्दलचं त्यांची दुसऱ्या दिवशीची पत्रकार परिषद मी ऐकली.
त्यांनी असं मुद्दा मांडला की निवडणूक आली की हे सरकार उमेदवारावरती प्रेशर करतं आणि त्या ठिकाणी त्याला अडकवण्याची भाषा करतं, पण हे उमेदवारी पाहून नाहीच आहे. त्यांनी स्वतःहून वक्तव्य केलं मागच्याच आठवड्यामध्ये की अकस्मातपणे त्यांना Satara Lok Sabha ची निवडणूक तुतारी या चिन्हावर लढवावी लागणार आहे आणि त्यांना संधी मिळालेली आहे. पण त्यांच्यावर झालेली ही कारवाई, शौचालयाची कारवाई ही जवळपास 1.5-2 महिन्यापूर्वीच झाली होती आणि त्याच्यामध्ये एक प्रमुख आरोपी ते नाही, त्याच्यावर असंख्य लोक आहेत. ज्या वेळेला मी मला वाटतं TV9ला आणि त्या ठिकाणी काही TV चॅनल्सला मुलाखत दिली होती, त्यावेळेला मी स्वतः सांगितलं होतं की प्रत्यक्षात त्यांना अडकवण्यात आलेलं आहे. परंतु हे माझं वक्तव्य झाल्यानंतर मी कोर्टाचे कागदपत्र मला एका सद्ग्रस्तांनी पाठवले, ज्या कोर्टाच्या कागदपत्रामध्ये याचिकेकर्त्यांनी जे मुद्दे मांडले होते ते मुद्दे मी वाचल्यानंतर मलाही फार आश्चर्य झालं. त्या याचिकेकर्त्यांनी तर त्या ठिकाणी त्यांचे सचिव कशाप्रकारे ATMमध्ये गेले, त्या असणाऱ्या माणसाला ATMमधून पैसे काढून त्यांनी त्यावेळेला जबरदस्तीने घेतले, याच्यापर्यंत तर हायकोर्टामध्ये तक्रारदाराने ॲफिडेविट करणारा तो सदग्रस्त आहे, त्याचे कागदपत्र वाचल्यानंतर मला कळलं की माझं वक्तव्य जरा चुकीचं झालं. परंतु तरीही मी त्याच्याबद्दल कुठलंच भाष्य केलं नाही. परंतु ज्या वेळेला फॉर्म भरायच्या आदल्या दिवशी ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांची भूमिका मांडली तर मलाही वाटलं की ही निवडणूक जरी देश पातळीवरची जरी असली तरी त्यांनी एका प्रकारे माझ्याबद्दलचं केलेलं वक्तव्य त्याचा योग्य खुलासा झालाच पाहिजे. जरी ही निवडणूक देश पातळीची आहे, मी मान्य करतो. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या पूर्ण 2014 ते 19 आणि 19पासूनच्या 24पर्यंत विविध कामाला जे काम केलेलं आहे त्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची आहे. परंतु एखाद्या उमेदवाराचा जर तोल जात असेल आणि तो उगीचच स्वतःला जास्त हुशार समजत असेल तर खरी वस्तुस्थिती मतदारांपर्यंत पोचणं गरजेचं आहे. नक्कीच या Satara जिल्ह्यामध्ये त्यांनी जवळपास 4 वेळा विधानसभेचं काम केलेलं आहे, परत विधान परिषद मिळालेली आहे. परंतु भ्रष्टाचारांच्या माध्यमातून ते कितभर खोल गेलेले आहेत याचं अजून एक उदाहरण म्हणजे त्या ठिकाणी FSI घोटाळा. आता त्याच्यावरती हायकोर्टाने पणन विभागाला ऑर्डर्स दिलेले आहेत आणि या घोटाळ्यामध्ये ते एकटेच नाही आहेत, यामध्ये या जिल्ह्याचे Balasaheb Solaskar जे चेअरमन म्हणून कार्यरत आहे ते याचे प्रमुख आरोपी आहेत. आता कधीकधी राज्यकर्त्यांना मला असं वाटतं की आपल्या पोलीस यंत्रणेला, गृह विभागाला हायकोर्टाने आदेश दिल्यानंतरही पणन विभाग का लवकर याच्यावरती काढत नाही, कारवाई करत नाही आणि ह्याच्याबद्दल का कारवाई होत नाही पोलीस यंत्रणेकडं, हे आत्मचिंतन करण्याची गरज आहे. परंतु मला अपेक्षा आहे की त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत ते टप्प्याटप्प्यामध्ये अजून चांगल्या पद्धतीने बाहेर येतील आणि फॉर्म माघार घेण्याची जी वेळ आहे त्यांनी कुठेतरी भाष्य केलं, जर माझं घोटाळ्यामध्ये काही संबंध असेल तर मी त्या ठिकाणी अर्ज भरणार नाही, पण त्यांनी तो अर्ज भरला होता. आता अर्ज माघार घ्यायच्या अगोदर जर त्यांच्या मनामध्ये कुठेतरी आत्मचिंतन करून आत्मपरिश्रम करून काय ते झालं तर त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. परंतु या निवडणुकीमध्ये त्यांनी जे चांगलं केलेलं आहे, जे बाजार समितीमध्ये भ्रष्टाचार, या भ्रष्टाचाराच्या प्रत्येक गोष्टी या निवडणुकीमध्ये नक्कीच आम्ही त्या ठिकाणी सातारकरांना सांगू आणि भविष्याचा आपला उमेदवार असा भ्रष्टाचारी असावा का, हाही प्रश्न सातारकरांना नक्कीच पडेल आणि योग्य मताच्या योग्य कमळ या चिन्हावर बटन दाबून सातारकर असणारे खासदारांना मतलब छत्रपती Udyanraje Bhosle ंना निवडून देतील असं मला अपेक्षित आहे. तरी माझे आपल्या सर्व पत्रकारांना आज माझा व्यवस्थित खुलासा या Mathadi चळवळीमध्ये झालेला आहे.
लागण्याच्या आधी 2 महिन्यापूर्वी आपण Mumbai च्या APMC मध्ये त्यावेळेस तुम्ही Statement असं केलं होतं की हा सोसायटी आणि APMCचा घोटाळा हा संचालकांनी सुद्धा अधिकाऱ्यांनी केलाय. मग नेमकी अशी भूमिका का होती? अधिकाऱ्यांनी केलाय का संचालकांनी केलाय?
मी त्यावेळेला जे स्पष्ट सांगितलं होतं तो मी नवी Mumbai मध्ये नव्हतं केलं, कराडमध्ये आलो होतो. काही पत्रकारांनी मला विचारलं, नुकतंच त्याच्याबद्दल चर्चा झाली होती आणि या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्र्यांनाही सॉरी उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना बोललो होतो. एखादा भ्रष्टाचार होतो ना त्यावेळेला संचालक मंडळ पहिलं जबाबदार असतं, कारण संचालक मंडळांचा निर्णय फार महत्त्वाचा असतो. अधिकाऱ्यांनी जरी फाईल क्रिएट केली त्या फाईलवरती अंतिम निर्णय संचालकांच्या बोर्ड मीटिंगमध्ये होत असतो आणि सदर त्याला जेवढे संचालक जबाबदार आहे त्याच्यापेक्षा जास्त चेअरमन जबाबदार असतो, कारण चेअरमन हा त्या संचालक मंडळाचा सर्वश्री असतो. त्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आमच्याकडे एक मोठं पद आहे सचिवाचं. हे सचिव बऱ्यापैकी IS कॅटेगरीचे असतात, कारण बाजार समिती फार मोठी बाजारपेठ आहे, त्याच्यामध्ये तेही तेवढे सामील आहे. आणि जे कोर्टाचे कागदपत्र माझ्या हातामध्ये आलेत, जे मी वाचले, त्याच्यानंतर मला एवढा आश्चर्याचा धक्का बसला की तो कधीतरी पुढच्या एखाद्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कधी कुठे किती पैसे घेतले याची मी माहिती त्या ठिकाणी देईन.
Shashikant Shinde असं
त्याच्यामुळे त्यांचं हात आणि पाय हा किती आहे तो माझ्या Statement च्या नंतर मला कॉपी मिळाली, त्याच्यानंतर मला कळालं की त्यांच्याबरोबर असणारे बाकीच्यांची नावं वगळली गेली आणि ते उमेदवार आहेत. आणि ज्या वेळेला एखादा उमेदवार गर्वाने सांगतो, हो मी BJP आणि शिवसेनेच्या उमेदवाराला पाडला, म्हणजे आम्ही संघटनेमध्ये कित्येक वर्षापासून एकत्र करतो, काही काही लोक आतून राजकारण खेळतात आणि हे उघड उघड बोलत असतील आणि एकदम गर्वाने बोलत असतील तर मग मला पण काय गप बसता येणार नाही ना, मी पण माझा दाखवणारच नाही का.
शशिकांत शिंदेंनी सांगितले की रेडीचा डाव खेळू नका.
आम्ही असं
आणि या पार्श्वभूमीवर तुम्ही आज प्रेस घेऊन त्यांना आव्हान देताय का?
निवडणूक होऊन जाऊ द्या, त्याच्यानंतर काय असेल ते करा.
आणि त्या संदर्भात
आम्ही त्याला तयार आहोत, आम्ही त्याला तयार आहोत आणि रडीचा डाव खेळायची गरजच नाही आहे, कारण हा जो त्यांचा उमेदवाराचा विषय आहे ही उमेदवारी त्यांना एक 4-5 दिवसाच्या अगोदर फायनल झाली.
न्यायपालिकेवर दबाव होऊ नका तुमचं म्हणणं.
पण कुणीतरी विचारावं की तुमच्यावरती बाजार समितीमध्ये पोलीस स्टेशन APMC police स्टेशनने गुन्हा दाखल कधी केला, किती वर्ष कोर्टामध्ये ही केस चालू होती, त्यामध्ये जो याचिकाकर्ता होता त्यांना तुम्ही किती प्रकारे भेटून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पण मार्ग निघाला नाही. आणि ज्या वेळेला निघाला त्यावेळेला कोर्टाने सुमोटो म्हणजे याचिकेकर्त्यांनी इतके अफरातफरीच्या गोष्टी सांगितल्या आणि अचानक तो याचिकेकर्ता म्हणतो मी केस माघार घेतो, त्याला हायकोर्टाच्या बेंचनी सुमोटो त्या ठिकाणी इन्क्वायरी लावली. म्हणजे सुमोटो इन्क्वायरी फार कमी लागते आणि ती suo motu inquiry Navi Mumbai police आयुक्तांच्या माध्यमातून EWOच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्क्वायरी झाली. त्याच्यामध्ये बाजार समितीच्या जवळ असणारं पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आणि त्या दाखलमध्ये काही अधिकाऱ्यांच्या बरोबर त्यांचं त्या ठिकाणी नाव होतं. आता रडीचा डाव काय आहे?
त्यांचं म्हणणं की या संदर्भात.
रडीचा डाव काय आहे? म्हणजे मी पत्रकारांना विचार, रडीचा डाव काय आहे? कुणाला माहिती होतं का 2 महिन्यापूर्वी इकडचा उमेदवार कोण आहे? अरे मी पण शर्यतीत होतो ना, रामनवमीच्या अगोदरच त्यांचं नाव जाहीर झालं, त्याच्यामुळं कोण शर्यतीत त्या ते नाही हे माहीत नाही. हे लीगल प्रोसिजर आहे. आता निवडणुकीच्या मध्ये काय होईल का नंतर होईल हा नंतरचा भाग आहे.